दोन दिवसाखाली राज ठाकरे यांची मुंबईमध्ये अ, सभा झाली आणि त्याच्या त्या सभेमध्ये कशा प्रकारे आपल्या मुंबईला गुजरातमध्ये नेण्याचा प्रयत्न चालू आहे हे त्यांनी पूर्णपणे पूर्ण आपल्या राज्याला आणि आपल्या देशातील जी काही जनता आहे त्यांना दाखवून दिलं आहे. त्याच्यामुळं कसं आहे, उद्या पंधरा तारखेला जे काही मुंबई महानगरपालिका आणि इतर ज्या काही महानगरपालिका आहेत त्याचं इलेक्शन होणार आहे. त्याच्यामुळे तुमचे पाच सेकंद खूप महत्त्वाचे आहेत. ज्यावेळेस तुम्ही मतदान करण्यासाठी जाताल त्यावेळेस कसं आहे, तुम्ही आत्ताचा विचार करू नका, भविष्यातला विचार करा. कारण कसं आहे, एकदा जर मुंबई जर गुजरातला गेली तर परत कसं आहे, बोलून आणि काही करून काही उपयोग नाही. कारण कसं आहे, तुम्ही आत्ताच आपल्या मुंबईला वाचवू शकतो. कारण ही आपली मुंबई ही जी आपल्या देशाची आर्थिक राजधानी आहे आणि ती महाराष्ट्रामध्येच राहिली पाहिजे आणि आपल्या राज्याचीसुद्धा ती राजधानी आहे. ज्या प्रकारे दोन हजार चौदा साली ज्या प्रकारे अडाणी यांचे प्रोजेक्ट किती होते आणि आत्ता सध्या प्रोजेक्ट कसे आहेत किंवा किती आहेत हे राज ठाकरे यांनी त्यांच्या सभेमध्ये पूर्ण जनतेला दाखवून दिले. त्याच्यामुळे हे जे काय केंद्रातील जे काय सत्ताधारी पक्ष आहेत किंवा जे काय राज्यातील सत्ताधारी पक्ष आहेत, कशा प्रकारे एका म्हणजे व्यक्तीच्या हाता म्हणजे हातामध्ये आपल्या देशाची, आपल्या महाराष्ट्राची ही संपत्ती देत आहेत. त्याच्यामुळे कसं आहे, उद्या विचारपूर्वक मतदान करा. कारण कसं आहे, वेळ आत्ताच आहे, वेळ एकदा गेली तर ती वेळ परत येत नाही. हा तुमचा निर्णय आणि कसं आहे, तुम्हालाच हा म्हणजे हे करायचा आहे, डिसिजन घ्यायचा आहे. त्याच्यामुळे माझं तुम्हाला एकच सांगणं आहे की कसं आहे, जी आपली कोण मुंबई वाचू शकेल अशालाच तुम्ही मतदान करा. खूप खूप धन्यवाद.